दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687. तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com. अपघात प्रकरणी बदललेल्या कायद्याविरोधात ट्रक चालकांनी पुकारलेल्या चक्काजाम आंदोलनात नगर जिल्ह्यातील इंधन वाहतूक करणारे ट्रक चालक सहभागी झाल्याने पेट्रोल डिझेलचा तुटवडा होईल या शक्यतेने कोल्हार भगवतीपूर परिसरातील बाभळेश्वर, लोणी, प्रवरानगर या ठिकाणी असलेल्या पेट्रोल पंपावर वाहनधारकांनी आज सकाळपासून पेट्रोल व डिझेल भरण्यासाठी मोठी गर्दी केली होती. अनेक वाहनधारकांनी पेट्रोल डिझेलचा साठाही करून ठेवला. काही पंपावर पेट्रोल डिझेल मिळाले नाही. याबाबत माननीय महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे अनेकांनी तक्रारी केल्या. ट्रक वाहतूक संस्थेच्या वतीने प्रवरानगर व साकुरी या ठिकाणी पेट्रोल पंपावर असलेल्या सद्यस्थितीबाबत बोलताना संस्थेचे चेअरमन नंदकिशोर राठी यांनी राष्ट्र सह्याद्रीशी बोलताना याबद्दल सविस्तर माहिती दिली. पाहुयात.
मी नंदकिशोर बन्सीलाल राठी, चेअरमन, आमदार राधाकृष्ण विखे पाटील सहकारी ट्रक वाहतूक संस्था, प्रवरानगर. आमची संस्था इंडियन ऑइलचे दोन पंप चालवते, एक साकुरी आणि दुसरा प्रवरानगर येथील कारखान्यावरील. दोन्ही पंपावर आज प्रचंड गर्दी आहे. संपाच्या भीतीमुळं लोकांना वाटतं की पेट्रोल डिझेल मिळेल की नाही, परंतु आमच्याकडे जो स्टॉक आहे, आज सकाळचा स्टॉक आमच्याकडे डिझेलचा 7,000 साकुरी पंपावर आणि पेट्रोल 9,000 लिटर होता. तर आमची विक्री अजून चालू आहे. शक्यतो थोडंसं कंट्रोल केलं आहे. ज्यांना 10-20 लिटर पाहिजे त्यांना 10 लिटर देतो आहे, ज्यांना पेट्रोल 1-2 लिटर देतो आहे. प्रवरानगर पंपावर तीच परिस्थिती आहे. प्रवरानगरचं डिझेल संपलेलं आहे आणि पेट्रोल अजून 7,000 शिल्लक आहे. तिथे काही एवढी गर्दी नाही आहे, तिथं गिऱ्हाईक कमीच असतं थोडं नेहमीच. पण साकुरी पंपावर प्रचंड गर्दी असून विक्री सुरळीत चालू आहे. गरज पडल्यास पोलिसांची मदत घ्यावी लागते. लोक थोडा धिंगाणा घालतात, आरडाओरडा करतात नंबर लावण्यासाठी, परंतु व्यवस्थितपणे चालू आहे सगळं विक्री.
राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी प्रमोद कुंभकर्ण, कोल्हार, भगवतीपूर.